नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
ATPADI तालुक्यासह समग्र शिक्षा अभियान आणि दिव्यांग एकात्मिक शिक्षण योजनेअंतर्गत 2006 पासून सेवेत असणाऱ्या 3105 विशेष शिक्षकांना सामावून घेण्याचा निर्णय आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला. राज्यातील केंद्र शाळेला एक विशेष शिक्षक नेमण्याचे निर्देश देखील मुख्यमंत्र्यांनी शिक्षण विभागाला दिले. दरम्यान 2005 पूर्वी टप्पा अनुदानावर कार्यरत असलेल्या 26,900 शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू केल्यास येणाऱ्या आर्थिक भारासंदर्भात फेरपडताळणी करण्यासाठी शिक्षक आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली आणि शिक्षक आमदारांचा समावेश असलेल्या समितीची स्थापना यावेळी करण्यात आली. सह्याद्री अतिथीगृह येथे आज विशेष शिक्षक पदनिर्मिती जुनी पेन्शन योजनेसंदर्भात बैठक झाली. यावेळी शिक्षण मंत्री दीपक केसरकर, मंत्री सर्वश्री संजय राठोड, संजय बनसोडे, आमदार सर्वश्री अभिमन्यू पवार, आशिष जयस्वाल, प्रकाश आबिटकर, किशोर दराडे, ज्ञानेश्वर म्हात्रे, मुख्यमंत्र्यांचे अपर मुख्य सचिव IS Chahal, शिक्षण विभागाच्या प्रधान सचिव IS Kundan, आयुक्त सूरज मांढरे आदी यावेळी उपस्थित होते. राज्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेत सध्या सुमारे 2,41,000 दिव्यांग विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी राज्यात समग्र शिक्षा योजनेअंतर्गत 2006 पासून कंत्राटी तत्वावर 102 जिल्हा समन्वयक, गटस्तरावर 816 विषय तज्ज्ञ, केंद्र शाळा स्तरावर 1775 असे एकूण 2693 विशेष शिक्षक, तर दिव्यांग एकात्मिक शिक्षण योजनेअंतर्गत प्राथमिक स्तरावरील 54 व माध्यमिक स्तरावरील IEDSS 358 मिळून 412 असे एकूण 3105 विशेष शिक्षक आहेत. दिनांक 15 मार्च 2024च्या शासन निर्णयाप्रमाणे प्रत्येक तालुक्याच्या केंद्र शाळेत 2 विशेष शिक्षक मंजूर असून त्याची व्याप्ती वाढवितानाच केंद्र शाळेला एक विशेष शिक्षक नेमण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला. त्यानुसार सध्या कार्यरत असणाऱ्या 3105 विशेष शिक्षकांना सामावून घेतले जाणार आहे. त्याचप्रमाणे गरजेप्रमाणे नवीन भरती देखील करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. राज्यात 2005 पूर्वी टप्पा अनुदानावर कार्यरत असलेल्या आणि 2010 पूर्वी 100% अनुदानावर असलेल्या 26,900 शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत आजच्या बैठकीत सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी शिक्षक, आमदार आणि संघटनांच्या प्रतिनिधींनी मते मांडली. जुनी पेन्शन योजना लागू केल्यास येणाऱ्या आर्थिक भारासंदर्भात फेरपडताळणी करण्यासाठी समिती नेमण्यात आली. शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्याचा निर्णय झाला होता. त्याबाबत शिक्षण विभागाने पाठविलेल्या फाईलवर मुख्यमंत्र्यांनी बैठकीतच स्वाक्षरी केली आणि समिती स्थापन झाल्याची घोषणाही केली. Bureau report, 7 Star News, Vita.